नमस्कार, मी नरसिंग भुरे. तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं स्वागत. जळगाव लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदा महिला खासदार म्हणून श्रीमती स्मिता उदय वाघ विजय झाल्या. पाचोरा येथे महायुतीकडून माजी आमदार दिलीप भाऊ वाघ तसेच मधुकर भाऊ काटे व सुमित किशोर पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष केला. भारतीय जनता पार्टीच्या वतीने अमोल भाऊ शिंदे यांच्या नेतृत्वात भाजपा कार्यालयासमोर फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या अनेक मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला. यात भाजप प्रणित एनडीएला अपेक्षाप्रमाणे जागा जिंकता आल्या नाहीये. देशातील एकूण 543 जागापैकी एनडीए आघाडीला 294 जागा तर इंडिया आघाडीला 233 जागा मिळाल्या आहेत, तर इतरांना 17 जागा मिळाल्या. दुसरीकडे महाराष्ट्रात महायुतीला मोठा धक्का बसला आहे. महाराष्ट्रात 48 लोकसभा जागापैकी महायुतीला 17 तर महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्या. यामध्ये भाजप 9, शिंदे गट 7, अजित पवार गट 1, ठाकरे गट 9, शरद पवार गट 8, काँग्रेस 13 तर इतर 1 अशा जागा मिळाल्या आहेत. माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, अमोल भाऊ शिंदे, मधुकर भाऊ काटे, सुमित किशोर पाटील यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
निवडणुकीमध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये या निवडणुका संपन्न झाल्या. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका पार पडल्या. आपल्या जळगाव आणि रावेर मतदारसंघामध्ये, विशेषतः आपण ज्या मतदारसंघातून येतो त्या जळगाव मतदारसंघामध्ये स्मिताताई वाघ या मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. खरं जसं म्हटलं तर सुरुवातीपासूनच महायुतीने या ठिकाणी एकत्रित काम केलं. मग भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सगळ्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने या ठिकाणी काम केल्यामुळे आपण या पाचोरा भडगाव मतदारसंघामधून स्मिताताईंना चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी लीड दिलेला आहे. तसं जर पाहिलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये लीड मिळालेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या, माझ्या माहितीप्रमाणे एक नंबरचा लीड स्मिताताईंना या ठिकाणी मिळाला आणि 2 नंबरचा आणि रक्षाताईंना 1 नंबरचा. जळगाव जिल्हा हा कायमस्वरूपी लोकसभेच्या संदर्भामध्ये हा बालेकिल्ला राहिलेला आहे. तीच परिस्थिती या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आलेली आहे.
देशामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं NDAचं सरकार त्या ठिकाणी येत आहे आणि म्हणून मोदींचं साहेबांचं तिसऱ्यांदा पंतप्रधानपद मिळण्याचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे. मी सगळा पाचोरा भडगाव मतदारसंघामधील सगळ्या मतदारांचे या निमित्तानं आपल्या माध्यमातून आभार मानतो. त्यांनी स्मिताताई यांना मतदान करून प्रचंड मतांनी विजयी केल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. कार्यकर्त्यांचे, सगळ्याच महायुतीचे सगळे कार्यकर्त्यांचे देखील या ठिकाणी या निमित्तानं आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय श्रीराम. सर्वप्रथम मी सर्व मायबाप जनतेचे खूप सारे आभार मानतो की त्यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी जळगावच्या असलेल्या स्मिताताई यांच्यावर भरपूर विश्वास टाकला आणि साधारण 2,50,000च्या पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आणलं. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनाही मी खूप सारा यांचं अभिनंदन देतो की त्यांनी केलेल्या मेहनतीचं हे फळ झालेलं आहे. पुन्हा एकदा इथल्या जनतेने दाखवून दिलं की जळगाव आणि रावेर हे दोघंही भारतीय जनता पार्टीचे हे बालेकिल्ले आहेत आणि आमचे नेते गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वामध्ये दिलेल्या दोघंही सीट ह्या भरघोस अशा मोठ्या मताधिक्याने निवडून आणलेल्या आहेत. खरं तर जळगाव सीटच्या बद्दल बोलायचं झालं तर ही महिलांची पहिली सीट निवडून आलेली आहे. जळगाव जिल्ह्याचे पहिले प्रथम खासदार होण्याचा मान श्रीमती स्मिताताई वाघ यांना मिळालेला आहे. तर मी पुन्हा एकदा मायबाप जनतेचे खूप सारे आभार मानतो, सगळ्या मतदारांचे आभार मानतो. त्यांनी दिलेला विश्वास आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी हे पुन्हा एकदा कार्यकर्ते आणि स्मिताताई गिरीश भाऊंच्या नेतृत्वामध्ये त्यांचे सगळे कामं करून पुन्हा एकदा सार्थ ठरवतील या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा
लोकसभा तो झांकी है, लोकसभा तो अभी झांकी है.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज महायुतीच्या उमेदवार श्रीमती स्मिताताई वाघ यांचा या ठिकाणी मोठा मताधिक्याने या ठिकाणी विजय झालेला आहे. या विजयामध्ये पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार आदरणीय दिलीपभाऊ वाघ आणि भारतीय जनता पक्ष मनसे असेल, RPI असेल, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी ज्या मायबाप जनतेने या ठिकाणी स्मिता वाघांना निवडून दिलं त्यांचं सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो. सगळ्या पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. आणि मित्रांनो, सांगायला एक आनंद वाटतो की महाराष्ट्रभरामध्ये युतीचं काम जर अत्यंत प्रामाणिकपणे जर कुठे झालं असेल तर ते जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झालेलं दिसतं. आदरणीय रक्षाताई खडसे ह्या महाराष्ट्रात 1 नंबर मतांनी आणि श्रीमती स्मिताताई वाघ या महाराष्ट्रात 2 नंबर मतांनी जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रातून निवडून आलेले आहेत. त्यांचंही आपण या तालुक्याच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करूया आणि अशाच या युतीचा पुढचाही परफॉर्मन्स अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहील याची या ठिकाणी ग्वाही देतो. आपण सर्वजण या ठिकाणी जमलात त्याबद्दल आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो आणि जनतेचं, मतदार बंधू भगिनींचं कायम ऋणात राहून या ठिकाणी आपलं ऋण फेडण्याच्यासाठी आपले उमेदवार श्रीमती स्मिताताई वाघ या तत्परतेने या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी असतील एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अधिकृत उमेदवार स्मिताताई वाघ यांचा प्रचंड मतांनी विजय झालेला आहे. सर्वप्रथम मी पाचोरा भडगाव तालुका वासियांच्या वतीने, आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. खरं तर आमचे विरोधक टीका करत होते की ताई उनी तर उनी, नाही तर 5-50 हजार मतेच तरी उनी तर उनी. आता विरोधकांचे कार्यालय बंद झाले आणि 5-50ने नाही तर तब्बल 2.5 लाखाने स्मिताताईंची सीट निवडून आलेली आहे आणि पाचोरा भडगाव वासियांची ताकद दिसून आलेली आहे. हा मतदारसंघ कायमच महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहत होता आहे आणि भविष्यातही राहील ही प्रचिती आज हिच्या निकालावरून येऊन गेली आहे. मी समस्त शिवसैनिकांच्या वतीने स्मिताताईंचे आभार मानतो. तसेच शिवसेनेचे तसेच महायुतीच्या सर्व घटकांचे एक प्रामाणिकपणे काम केल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो, आभार मानतो.